आज या ठिकाणी बंदोबस्तसाठी एक एस डी पी ओ साहेब अमोल भारती साहेब, एक मी स्वतः पी आय पोलीस निरीक्षक, दोन सब इन्स्पेक्टर आणि पंधरा युनिफॉर्मवाले अंमलदार, पाच डीबीवाले अंमलदार महिला आणि पाच पुरुष अंमलदार असे दहा अंमलदार सिव्हिलमध्ये आहेत. ट्रॅफिकसाठी वेगळी आपली ट्रॅफिक जी ब्रांच आहे ती पूर्ण रोडला बाहेर आपण डेप्यूट केलेले आहे आणि आर सी पी जे आहे पथक आपलं, दोन पथकं या ठिकाणी माननीय एस पी साहेबांनी पाठवलेले आहेत. अशा पद्धतीने बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. कोणत्याही प्रकारची अनुचित प्रकार भक्तांच्या साहित्याबरोबर किंवा महिलांबरोबर होऊ नये याची विशेष दक्षता आम्ही या ठिकाणी आज घेत आहे. आज हा बंदोबस्त वाटतच नाही, आज सेवा वाटते आम्हा सर्वांना आणि कामानिमित्त सर्वांना पंढरपूरला जाणं शक्य होत नाही. हीच आमची भक्तिरूपी म्हणजे सेवा आम्ही समजतो आणि खूप आनंदाने, म्हणजे आम्हाला खरं हे शब्दात सांगणं कठीण आहे, इतका आनंद होतो आजच्या बंदोबस्ताला, एवढं मी सांगू शकतो.